तुळजापूर प्रतिनिधी. राजकारण म्हटलं की चांगल्या चांगल्या खुर्चीचा मोह आवरत नाही. राजकारणामुळेच अनेक प्रकारच्या क्रिमिनल घटना सुद्धा घडलेल्या पाहायला मिळत आहेत. अशीच घटना तुळजापूर तालुक्यातील सारोळा येथे घडली आहे. सरपंच व उपसरपंच यांच्यावर अविश्वास ठरावावर सही करण्याचे कारणावरून जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे चार जणांविरुद्ध मारहाणसह अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील सारोळा येथे दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास सरपंच व उपसरपंच यांच्यावर अविश्वास ठरावावर सही करण्याचे कारणावरून जातीवाचक शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केले, जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. अशा प्रकारची फिर्याद दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे शिवाजी शहाजी कांबळे, वय तीस वर्ष, राहणार सारोळा, तालुका तुळजापूर यांना दिलेल्या प्रथम खबरेवरून आरोपी नामे योगेश बाळासाहेब पाटील, विनोद बाळासाहेब पाटील, प्रवीण विठ्ठल नागदे, सुशील राम धनके, सर्व राहणार सारोळा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांच्या विरोधात तुळजापूर येथील पोलीस स्टेशन भारतीय न्याय संविधान कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच सह अनुसूचित जाती जमाती कायदा कलम तीन एक आर एस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख हे करत आहेत.